तर कुठला वेगळा पदार्थ बनवायचं म्हटलं ना, तर माझ्या मुलीला ना तेलाचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे बरं का. तर हाय हॅलो फ्रेंड, स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग बघा, आता मी आज ना पालकचे पुरी बनवणार होती. खूप दिवसांनी पालक घरी आणली होती आणि एक गड्डीमध्ये 2-3 वेळा तरी भाजी होती आणि सारखं सारखं आमच्या घरात भाजी खाऊ वाटत नाही. त्यामुळं म्हणलं आज चला, आज गुरुवार होता, मिस्टरांची उपवास होता, त्यामुळं डब्बा काही चपाती भाजी थोडीच बनवायची होती, म्हणून म्हणलं चला सकाळ सकाळ आपण पालकची पुरी बनवूया. त्यासाठी मी पहिली अर्धीच गड्डी घेतली, पालक थोडी धुवून घेतली. त्यानंतर त्यामध्ये मिक्सरला ते बारीक करून घेतलेले आहे, कारण की काय काय शिजवून घेतात, पण मी नाही ती बारीक केली. आणि पीठ संपलं होतं, पीठ त्याचा डब्बा मला घासायचा होता, त्यामुळं मी काय दळून आणलेलं पीठ काय डब्यात ठेवलं नव्हतं, जेवढं पीठ होतं तेवढंच म्हणलं, कारण मी ना ऑलरेडी चपात्याचं पण पीठ मळलं होतं चपाती भाजी करायसाठी, आणि त्यामुळं मग मी पुऱ्यांसाठी थोडंच पीठ मळलं होतं. पण पुऱ्या इतक्या टेस्टी झाल्या होत्या ना की पुरल्याच नाही, काय सांगायचं तुम्हाला. असं होतं कमी केलं ना की सगळ्यांना आवडतं आणि जास्त केलं ना कोणी खात नाही बघा. आणि आता त्यानंतर मी 2 वाटी पीठ घेतलं होतं, त्यामध्ये जे पालक आपण वाटून घेतलं होतं ते टाकते. त्यानंतर त्यामध्ये टाकायचं मीठ, हळद आणि आपण काय म्हणतात त्याला ओवा टाकायचा. ओव्याने काय होतं, तेलकट जे असतं ना, काय काय ॲसिडिटीचाही प्रॉब्लेम होतो, त्यामुळं ओव्याने पोट साफ होतं आणि थोडंसं तिळाने टेस्ट येते. आणि त्यानंतरनं मी टाकत आहे त्यामध्ये कोथिंबीर. कोथिंबीर थोडीशी चिरली होती, कोथिंबीरीने पण कसा त्याचं टेस्ट पण वेगळी येते, त्यामुळं मी थोडीशीच कोथिंबीर टाकली होती. आणि ते पूर्ण पीठ ना पाणी न टाकता जेवढं आपण पालकचं ते बॅटर केलेलं आहे ना त्यामध्येच ते पीठ मी म्हणजे मळून घ्यायचं. पण मला काय झालं, पालकचं बॅटर जरा थोडं कमी पडलं, त्यामुळं मी थोडंसं पाणी टाकून असं मस्तपैकी घट्टसर पीठ मळून घेतलं. कारण काय होतं, पातळ मला उशिरा करायच्या होत्या पुऱ्या, आणि जर मी पातळ पीठ केलं असतं तर मग अजून पातळ झालं असतं, त्यामुळे मी पीठ घट्ट मळलं होतं. ज्या पीठ मळल्यानंतर मी परत वांग्याची भाजी आणि चपाती बनवली आणि त्यानंतरनं गुरुच्या डब्यासाठी पुऱ्या बनवल्या होत्या मी. त्याला पुऱ्या आवडतात, पण तो नको म्हणला न्यायला, तरी मी त्याच्या टिफिनमध्ये 2 पुऱ्या दिल्या होत्या, तर त्याला खूप आवडल्या. आणि घरी आला, मला विचारलं मम्मी पुरी, पण तोपर्यंत सगळ्या संपल्या होत्या. आणि हे बघा, मग मी ऑलरेडी सगळ्या पुऱ्या पहिल्या लाटून घेतल्या होत्या, 2-3 पुऱ्या राहिल्या होत्या त्या शूट करायसाठी ठेवल्या होत्या. मग ह्या अशी पुरी लाटून घेतली. तोपर्यंत मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं आणि आम्ही अशा नॉन म्हणजे काळ्या कढईमध्येच बरं का तेल गरम करायला ठेवतो. आणि अशा एवढ्याच पुऱ्या मी लाटून घेतल्या होत्या, कारण मुलीला काय तेलकट जास्त आवडत नाही, त्यामुळं मला तिच्यासाठी ते पराठे बनवायचे होते पालकच्या पिठाचे, त्यामुळं मी तिच्यासाठी ते वेगळं पीठ ठेवलं होतं. अशा प्रकारे ह्या तेलामध्ये पुऱ्या मी तळून घेत होते. आणि एकतर काय होतं, मोबाईल सेट करायचा म्हणलं ना, लाईक किचन ओटा छोटा असल्यामुळं मोबाईल सेट करायला खूप प्रॉब्लेम होतो. आणि अशा प्रकारे दोन्ही बाजूनी तळून घ्यायचे. आणि काय होतं माहिती आहे का, पालकच्या पुऱ्यांमध्ये ना तेल लई राहतं, किती जरी प्रयत्न केला ना तरी राहतं. आणि हे बघा, एवढ्याच मी पुऱ्या तळून घेतल्या आल्या होत्या. आणि त्यानंतरनं मी गुरुचा आवरून गुरुला स्कूलमध्ये सोडून आले. आणि गुरुला सोडून आल्यानंतरनं हे मुलीसाठी मी पराठे लाटून ठेवत होती. आणि मग आम्ही पण सगळ्यांनी पराठेच खाल्ले, फक्त मुलासाठी आणि सासूबाईंसाठी मग पुऱ्या केल्या होत्या. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला माझ्या पालकपुरी पुरी आणि पराठ्यांचा? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.